बुद्ध उपासक उपासिका, मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale आपणा सर्वांना जय भीम, सबका मंगल हो. धम्म बांधवांनो, आपण जीवन जगत असताना समाजामध्ये अनेक रूढी परंपरा पाळतो. अंधश्रद्धेपोटी अनेक बुवाबाजी महाराजावर विश्वास ठेवतो. अंधश्रद्धेमुळे समाजात अनेक गैरप्रकार घडतात, तरीसुद्धा लोक अंधश्रद्धेतून बाहेर पडताना दिसत नाही. असेच काही प्रकार आहेत, जसे की ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, यामध्ये सुद्धा समाज गुरफटलेला आहे. समाजातील लोक आपले अनेक प्रश्न घेऊन ज्योतिषाकडे जातात. ही एक प्रकारची अंधश्रद्धाच आहे. आणि हो, नवीन घर बांधकाम करावयाचे झाल्यास वास्तुशास्त्राचा आधार घेतात. वास्तुशास्त्र पाहणारा त्यांना सांगेल त्याप्रमाणे घराचे बांधकाम करतात आणि असे न केल्यास घरामध्ये वास्तुदोष होऊन घरामध्ये लक्ष्मी म्हणजे पैसा राहणार नाही असे त्यांना सांगतात. परंतु आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये एक महिला वास्तुशास्त्र पाहणाराचा पत्ता विचारत आहे व तिचे काय म्हणणे आहे ते आपण पाहूया. चला तर.
मला काय म्हणायचं आहे, हे दारूच्या दुकानाचे वास्तुशास्त्र कोण करत असेल? कारण आपण नॉर्मल घरामध्ये जेव्हा राहतो तेव्हा आपल्या घरामध्ये 100 दोष निघतात. ह्याचं तोंड तिकडंच का बरं, हे पलंगाचं तोंड तिकडंच का बरं, हे देवाची दिशा इथं कोण सांगितलंय, हे किचनचं तोंड तिकडं का बरं? म्हणूनच तुमच्या घरामध्ये सुख शांती राहना गेले आणि तुमच्या घरामध्ये पैसा टिकना गेलाय. मग भलेही त्या दारूच्या दुकानाचं तोंड कुठेही असू द्या, त्याच्यासमोर खड्डा असू द्या, त्याच्यासमोर गटार असू द्या, तिथे एक माणूस मेलेला असू द्या, काहीही असू द्या, पण लक्ष्मी मात्र 100% राहते. कोण आहे ते वास्तुशास्त्रवाला? जरा पाठवा आमच्या घरात. आमच्या घरात दररोज रामायण महाभारत होते.
धम्म बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मताशी ही महिला सहमत आहे असे तिच्या बोलण्यावरून स्पष्ट होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील, तर मग माझे मनगट व मेंदूचा काय उपयोग? तर मग माझे मनगट व मेंदूचा काय उपयोग? करिता बंधूंनो, अंधश्रद्धेत जीवन न जगता विज्ञानवादी व्हा, विज्ञानवादी व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.